नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस, शेतमाल ज्वारी आवक सात क्विंटल, कमीत कमी अठराशे दोन, सरसंद्राई दोन हजार त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर हरभरा जाते लाल आवक सहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे, सरसंद्राई पाच हजार सातशे त्रेपन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे एक रुपये क्विंटल. तूर जाते लाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी नऊ हजार सहाशे, सरसंद्राई दहा हजार दोनशे सत्तावीस, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल. soybean आवक बेचाळीस क्विंटल, जाते पिवळा, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार रुपये क्विंटल. गहू आवक चार क्विंटल, कमीत कमी एकवीसशे पंचावन्न, सरसंद्र तेवीसशे नव्वद, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.